कापूरहोळच्या पुलाखाली एक 35 ते 40 वर्षाची महिला भोंगळी पडली होती. तिच्या अंगावर एकही कपडा नव्हता. दोन नराधमांनी तिच्यासोबत भयानक कृत्य केले होते. या घटनेची सविस्तर माहिती घेण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा. 30 जुलै 2024चा दिवस होता. पावसाळी वातावरण होते. सर्वत्र पावसाचे थैमान सुरू होते. भोर तालुक्यामधील भाटघर धरण तसेच इतर छोटे मोठे तलाव येथून येणारे गुंजवणी धरणाचे पाणी ओव्हरफ्लो झाले होते. भोर तालुक्यामधील भोर व राजगड पोलीस स्टेशनचे अधिकारी व कर्मचारी हे कुठलाही अनुचित प्रकार घडायला नको व पूरस्थिती निर्माण झाल्यास गुंजवणी व नीरा नदीकाठच्या गावांना सावध करण्याचा इशारा देत होते. तसेच महामार्गावर पावसामुळे मोठ्या प्रमाणात खड्डे पडले होते. त्यामुळे वाहतूक कोंडीचे प्रमाण वाढले होते. शहरी भागातील हौशी पर्यटक पावसाळ्यात पर्यटनासाठी येतात आणि ते हुल्लडबाजी करतात. त्यामुळे त्यांनाही पोलिसांचा धाक असणे गरजेचे असते. खेड शिवापूर टोलनाका आणि ट्रॅफिक जाम ही डोकेदुखी पोलिसांना रोजचीच झाली आहे. त्यामुळे पोलीस यंत्रणेवर मोठ्या प्रमाणात ताण असतो. त्यातूनही पुन्हा नाईट ड्युटी त्यांना चालूच असते, कारण गेल्या काही दिवसांमध्ये दुचाकी चोरीच्या घटना घडल्या आहेत. या सर्व गोष्टीमुळे राजगड पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी व कर्मचारी सतत सतर्क राहतात. दिनांक 31 जुलै 2024च्या दिवशी राजगड पोलीस स्टेशन येथे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेश गवळी हे आपल्या दररोजच्या कामकाजाबाबत आपले सहकारी अजित माने यांच्याशी चर्चा करत होते. कारण दोनच दिवसात पुरंदरचे आमदार संजय जगताप आणि भोरचे आमदार संग्रामदादा थोपटे हे दोघे खेड शिवापूर येथील टोलनाका बंद करावा यासाठी आंदोलन करणार होते. त्याबाबत पोलीस निरीक्षक गवळी माहिती घेऊन आपले वरिष्ठ पोलीस अधिकारी पंकज देशमुख यांना फोनवरून माहिती देत होते. याच दरम्यान कापूर होळमधील पत्रकार जीवन सोनवणे यांनी राजगड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेश गवळी यांना एक महिला निर्वस्त्र अवस्थेत कापूरहोळच्या पुलाखाली बसल्याचे सांगितले. तोपर्यंत पत्रकार सोनवणे यांनी बॅगेत सत्कारासाठी मिळालेली शाल तिच्या अंगावर टाकण्यास तिथे जमलेल्या एका कातकरी महिलेला दिली होती. त्यानंतर राजू वाघमारे यांनी आणलेली एक साडी कंपनीतून कामावरून आलेल्या मुलीला नेसवण्यास दिली. तोपर्यंत राजगडचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेश गवळी त्यांच्या स्टाफसह आले. PSI Ajit Patil हे आपल्या सहकाऱ्यांसह तिथे आले. सर्व पोलीस अधिकारी व कर्मचारी तसेच महिला पोलीस हवालदार यांनी त्या महिलेला धीर दिला. तिच्याकडे विचारणा केली असता त्या अभागी महिलेने सांगितले की मला माझे नाव गाव सांगता येत नाही. मी गेल्या 2 दिवसापासून कापूरहोळ गावच्या रोडच्या पुलाखाली उघड्यावर राहत आहे. काल दिनांक 30 जुलै 2024च्या रात्री मी पुलाखाली आली असताना जोराचा पाऊस आला होता. त्यावेळी पुलाच्या खाली आजूबाजूला थांबले होते. त्यावेळी तिथे दोघे जण माझ्या अगोदरच बसलेले होते. त्यामध्ये एका माणसाची दाढी वाढली होती आणि डोक्याचे केसही वाढलेले होते. त्याच्यासोबत दुसरा असलेला माणूस हा काळकुटा होता. त्यावेळी मी झोपेत असल्याने तिथेच झोपी गेले. मी झोपी गेल्यानंतर मध्यरात्रीच्या सुमारास कुणीतरी माझ्याजवळ येऊन माझ्या साडी वर केली. त्यावेळी मी दचकून जागी झाले. मी समोर पाहिले असता त्यावेळी एक दाढीवाला माणूस होता. त्याने माझे कपडे काढून माझ्या अंगावर पडून माझ्यावर अत्याचार केला. त्यानंतर थोड्याच वेळामध्ये दुसरा काळकोटा माणूस आला. त्याने माझ्या अंगावरील साडी बाजूला केली. त्यानेही माझ्या शरीराशी झोंबाझोंबी करून अत्याचार केला. त्या महिलेने सांगितलेल्या माहितीच्या वर्णनावरून या परिसरात राजगड पोलिसांनी संशयित वाटणाऱ्या 2 व्यक्तींना ताब्यात घेतले. त्या महिलेसमोर त्यांना उभे केले असता त्या दोन्हीही व्यक्तींना त्या महिलेने ओळखले. या 2 व्यक्तींनी माझ्यावर अत्याचार केला आहे असे सांगितले. त्या महिलेची रीतसर तक्रार नोंदवून घेऊन संशयित सुधीर बयाजी पवार आणि संशयित राजेंद्र हरिभाऊ यादव या दोघांना अटक करण्यात आली. ते सुरुवातीला आमचा काही संबंध नाही असे सांगत होते, परंतु त्या दोघांना पोलिसांनी खाक्या दाखवताच त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. मग गुन्हा करते वेळेस त्यांच्या अंगावर असणारे कपडे जप्त करण्यात आले. त्यांची वैद्यकीय तपासणी करून भोर येथील न्यायालयात हजर केले असता त्यांची कस्टडी होऊन त्यांना येरवडा येथील जेलमध्ये पाठवण्यात आले. त्या महिलेबाबत अधिक तपास केला असता असे समजले की तिला फिट येत असल्याने तिच्यावर औषधोपचार सुरू होता. तिने औषधे वेळेवर न घेतल्याने तिचे मानसिक संतुलन बिघडले होते. त्या धुंदीत भटकत भटकत सासवडवरून ती कापूरवळला पोहोचली. पुरंदर तालुक्यातील एका शेतकरी कुटुंबात राहणारी ही महिला घरामधून न सांगता बाहेर पडली होती. तिच्या घरच्या मंडळींनी नातेवाईक व आत्पेष्ट मंडळीकडे तिचा शोध घेतला होता, पण ती सापडली नसल्यामुळे त्यांनी सासवड पोलीस स्टेशनला रितसर मिसिंगची तक्रार नोंदवली.
सासवडला मिसिंग झाल्यानंतर पोलिसांनी शोध घेतला, परंतु त्यांना काही ती महिला मिळून आली नाही. त्यांचे शोध घेण्याचे काम सुरूच होते. दरम्यान या दुर्दैवी घटनेनंतर राजगड पोलिसांनी तिच्या नातेवाईकांचा शोध घेऊन तिला नातेवाईकांच्या ताब्यात दिले. त्यामुळे परिसरातील नागरिकांनी तसेच पत्रकार संघाच्या वतीने वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेश गवळी यांचा सत्कार करण्यात आला. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी kalam 302 या मराठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा.